नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड माझी शेती या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार हो. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार हरभऱ्याचा बाजार भाव. आणि खास करून आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजार भाव वाढणार की मग घटणार, हा बदल हरभऱ्याच्या भावात तेजी आणणार की मग मंदी आणणार, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व विस्तृत उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची भाव पातळी ही सध्या 5300 पासून 5800च्या दरम्यान आहे. सरकारनं दिलेला या वर्षीचा हमी भाव 5650 रुपये प्रति क्विंटल आहे. सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा यंदाच्या वर्षी उच्चांकी स्तरावर आहे. याचा अर्थ सरकारला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी करावी लागणार आणि सरकारनं दिलेला हमी भाव हा 5650 रुपये प्रति क्विंटल आहे. याचा अर्थ सरकार या भावानं खरेदी करणार. आणि आपल्यासाठी आनंदाची वार्ता की आता 1 मार्च नंतर मोठ्या प्रमाणामध्ये नाफेड द्वारा हरभरा खरेदी सुरू होणार आहे आणि याच्यामुळे हरभऱ्याच्या विक्रीमध्ये एक गती निर्माण होईल, कॉम्पिटिशन निर्माण होईल, ज्याच्यामुळे खुल्या बाजारात हरभऱ्याचा बाजार भाव आपल्याला या ठिकाणी 5650 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसेल. याचा अर्थ 1 तारखेनंतर सरकारची हमी भाव खरेदी जोरदार सुरू झाली आणि याच्यामुळे जर हरभऱ्याच्या भावात 200ची तेजी आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवाला माझा सल्ला राहील की आपण घाई न करता जर आपल्याला सरकारला हरभरा विक्री करणं सध्या पैशाच्या अडचणीमुळे परवडत असेल तर विक्री करा, अन्यथा जून महिन्यानंतर हरभरा हा सुरुवातीला 6000 आणि त्याच्यानंतर 6500 गेला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. तर मित्रांनो, मग विक्रीचं आपण कशा पद्धतीनं जुळवाजुळव करणार हे मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडलाच असणार लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.